Welcome to RK vlogs. मित्रांनो, आता आम्ही फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये आम्ही रायडिंग करत kalsubai शिखराला जाणार आहेत, महाराष्ट्रातील सर्वात हायस्ट पॉईंट म्हणून. आणि माझ्यासोबत आहे भावेश पण. ते तुला आपण जातोय ते आणि आमचा अचानक भयानक प्लॅन झाला हा.
खूप मस्त आहे.
बघूया तो आता कसा होतो आणि खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. भेटू kalsubai शिखरावर. आम्ही जस्ट एका हॉटेलच्या ठिकाणी आलो आहे आणि डिस्टन्स दाखवतो 64 किलोमीटर. एक तासाचा रोड आहे तो. काय भावेश लवकरच कवर करेल, रायडर आहे एकदम. आणि आता बघू किती मिनिटात पोहोचतो आम्ही तिथे. तिथून मग Trek आहे. तर आत्ता वाजले 3 आणि आता आम्ही तिकडे कळसुबाईच्या शिखरावर चालण्यासाठी निघणार आहोत इथून. आणि भावेश पण आहेत. सनराईज बघण्यासाठी चाललो आहेत आम्ही. बघू आता कसं होतं आणि दिसतो की नाही ते पण बघूया. चला तर मग. अशा तऱ्हेने आमची वाटचाल सुरू झाली आहे शिखरावर जाण्यासाठी. आणि पुढे बघताय तुम्ही किती जण आहेत. आम्ही 6 जण आहेत टोटल.
दोन आम्हाला वाट करू भेटले.
2 वाटसरू भेटले आहेत, खास गुजरातमधून आले आहेत ते लोक. त्यांचा पण आपण इंटरव्ह्यू नंतर घेऊया.
चला तर मग.
चला तर मग. आणि हा गेट आहे, एंट्री पॉईंट आहे. इथून किती डिस्टन्स असेल लक्ष्मण? हा, 2 तास लागतील आम्हाला जायला. चलो गाईस, समोरचा व्ह्यू बघू शकता आणि clouds, sunrise and cloud, awesome view. आणि हे पायऱ्या आहेत, काहीच बघू शकता. सगळ्यात हायस्ट पॉईंट आहे हा. तर अशा ठिकाणी मी कळसुबाईच्या शिखरावर पोचलो आहे आता. बघू शकता धुकं पण खूप आहे इथे आणि पब्लिक पण खूप आहे इथे, पाहू शकता. आणि ही वारली शिल्पलेख आहे, पाहू शकता. जसं ऑसम डिझाईन. आणि आतमध्ये what a place यार. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाईचं.
काही पब्लिक बघू शकता तुम्ही, सब सनराईज के दिवाने. नशिबात असेल तर नक्कीच दिसेल यांना. काय सांगशील?
सनराईज बद्दल इथं सर्व जे आपले मित्र आहे, ट्रॅकर्स आहे, ते सर्व आलेले आहे आणि सूर्य खूप आतुरतेने सूर्याची सनराईजची वाट बघताय आणि त्यांचं इतकं परिश्रम पाहून मला पण आनंद वाटतोय आणि खूप छान वाटतंय.
येणार की नाही ते तरी सांग.
सनराईज तर येणारच आहे, येणार. ज्याच्यासाठी आपण आलोय, जे बघण्यासाठी आपण आलोय, ते आल्याशिवाय राहणार नाही आणि आपण पण बघल्याशिवाय खाली
जाणार ना. आला आला.
सजना बरसे है क्यों अखियाँ, सजना बरसे है क्यों अखियाँ, सावन आए तुम ना आए, सावन आए तुम ना आए, तुम बिन तरसे मोरा जिया, तुम बिन तरसे मोरा जिया, सजना.